रेस्टॉरंट बिझनेसमध्ये लोक फक्त चवीसाठी येत नाहीत, ते येतात एक्सपिरियन्ससाठी आणि त्या एक्सपिरियन्सचा सर्वात महत्त्वाचा टच पॉईंट म्हणजे क्रॉकरी. नमस्कार, मी राहुल मुळीक, तुमचा हक्काचा हॉटेल कन्सल्टंट आणि आज आपण एका अशा विषयावरती बोलणार आहोत ज्याच्याकडे बरेचसे हॉटेल ओनर्स, रेस्टॉरंट ओनर दुर्लक्ष करतात किंवा फक्त बजेटचा विचार करून निर्णय घेतात. तिसरा पॉईंट आहे ड्युरेबिलिटी आणि मेंटेनन्स. रेस्टॉरंटमध्ये घरच्यासारखा वापर नसतो. इथे दिवसातून शंभर वेळा प्लेट धुतल्या जातात, त्यामुळं ड्युरेबिलिटी ही फर्स्ट प्रायोरिटी असते. विट्रीफाईड प्रकारचं मटेरियल खूप हाय टेम्परेचरवरती भाजलेलं असतं, त्यामुळे ते खूप मजबूत असतं. त्यामुळे या मटेरियलला चिपिंग जाण्याचा धोका कमी असतो. तुमच्या रेस्टॉरंटमध्ये जागा किती आहे? क्रॉकरी जर एकावरती एक स्टॅक करून ठेवता येत नसेल तर स्टोअरसाठी खूप जागा लागेल. प्लेट्स जर व्यवस्थित स्टोअर नाही केल्या तर त्या पडून फुटण्याचा सुद्धा धोका आहे. मेंटेनन्समधला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डिशवॉशर सेफ असणं. तुमच्या प्लेट जर डिशवॉशरसाठी सेफ नसतील तर एक दोन महिन्यातच या प्लेटचे कलर फेड होतात. चौथा महत्त्वाचा पॉईंट आहे बजेट आणि रिप्लेसमेंट. अनेक रेस्टॉरंट ओनर्सना वाटतं की स्वस्तातली क्रॉकरी घेतली म्हणजे पैसे वाचतील, पण हा समज अक्षरशः चुकीचा आहे. स्वस्तातली क्रॉकरी नक्कीच ड्युरेबल नसते, त्यामुळं सुरुवातीला थोडी महाग आणि हाय क्वालिटी क्रॉकरी घेणं कधीही चांगलं, कारण ती टिकते जास्त. क्रॉकरीचा ओपन स्टॉक हा खरोखर खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. समजा तुमच्याकडच्या दहा प्लेट फुटल्या तर त्याची रिप्लेसमेंट करण्यासाठी मार्केटमध्ये हा ओपन स्टॉक अवेलेबल असायला पाहिजे. तुम्ही खूपच कस्टमाइज आणि इंट्रिकेट डिझाईन जर निवडलं आणि जर तुम्हाला पार्शल स्टॉक जर चेंज करायचा असेल तर अशा वेळेला अशा प्लेट अवेलेबल होत नाहीत, अशा वेळेला अशा क्रॉकरी अवेलेबल होत नाहीत, ज्यामुळे तुम्हाला पूर्ण सेटच बदलावा लागतो आणि यामुळे खर्च खूप वाढतो. पाचवा मुद्दा आहे गेस्ट एक्सपिरियन्स. तुम्ही फाईन डाईन रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर एखादी प्लेट जर हातामध्ये घेतली तर तिचं वजन परफेक्ट असतं, ना ती जास्त जड असते ना हलकी असते. प्लेट खूप जड नसावी पण ती हलकीही नसावी. हलकी प्लेट चीप असल्याचा फील देते. प्लेटचं बॅलन्स वजन म्हणजे प्रीमियमनेस. क्रॉकरीचं टेक्स्चर सुद्धा खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतं. क्रॉकरीचं टेक्स्चर जर खरखरीत असेल आणि त्यावरती चमचा चालवताना जर खरखर आवाज येत असेल तर ते खूप इरिटेटिंग होऊ शकतं आणि यामुळे गेस्टचा एक्सपिरियन्स खूप खराब होतो. सहावा मुद्दा आहे ब्रँडिंग. तुमच्या रेस्टॉरंटचा ब्रँड जर तुमच्या क्रॉकरीवरती रिफ्लेक्ट होत असेल आणि जेव्हा कस्टमर्स तुमच्या फूडचे फोटो काढून सोशल मीडियावरती अपलोड करतात तेव्हा तुमच्या ब्रँडचं ऑटोमॅटिकली प्रमोशन होतं आणि तुम्हाला विजिबिलिटी मिळते. हे तुमच्या रेस्टॉरंटला एक प्रोफेशनल आणि बिग ब्रँड इमेज देतं. सातवा मुद्दा आहे ट्रेंड्स. आता ट्रेंड आहे फोटोजेनिक क्रॉकरीचा, मॅट फिनिशचा, ऑर्गॅनिक शेप्सचा. अनइवन शेप्सच्या क्रॉकरीज आजकाल खूप ट्रेंडमध्ये आहेत. यांच्या अनइवन शेपमुळं आणि टेक्स्चरमुळं या हँडक्राफ्टेड वाटतात. तर मित्रांनो, क्रॉकरी निवडताना फक्त किंमत बघू नका. क्रॉकरी निवडताना लॉजिक, ड्युरेबिलिटी आणि प्रेझेंटेशन या तिन्हीचा विचार करा. तुमच्या रेस्टॉरंटसाठी क्रॉकरी निवडताना काही अडचण येत असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला तुमचं हॉटेल, रेस्टॉरंट जर नेक्स्ट लेवलला न्यायचं असेल तर हॉटेल हसल या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या हॉटेलर मित्रापर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत think big, start smart and keep hustling.